संधी दिले पक्षांनी, कशा प्रकारे आपण येणाऱ्या काळामध्ये जनतेसाठी काम करणार आहात?
नक्कीच तो तर खूप मोठा दुःखाचा डोंगर आमच्या सर्व म्हात्रे कुटुंबावर होता, पण मी कुठे डगमगलो नाही, कारण दिलासा देणारा आमचा भक्कम असा वामनदादा माझ्या मागे होता आणि नेहमीच आम्हाला वामनदादाची शिकवण आहे, कधी प्रसंग आला त्याला आपण आज ना उद्या होणारच आहे, आपण त्याला फेस करायचं आणि जनतेपुढे आपल्याला जायचं आहे, कारण आपण राजकारण घराण्यातून या जनतेसमोर आपण फेस करतो. जर आपणच डगमगलो तर आपल्या बाजूची आपली आई आहे, आमची काक्या असतील, आमचे सर्व कुटुंब असेल, हा सुद्धा आपल्याला बघून कुठेतरी डगमगेल. हा विश्वास मला वामनकाकाने दिला आणि लगेच मी दुसऱ्या दिवशी, कोरोनाचाच काल होता, मी दुसऱ्या दिवशी बसून लगेच कामाला लागलो आणि नक्कीच शिवसेना प्रमुखांची आणि वामनदादांची आम्हाला शिकवणच आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, याच हेतून या बदलापूर शहरामध्ये आम्ही काम करत असतो आणि या प्रभागामध्ये बी तोच हेतू ठेवून काम करतोय.
अ, विरोधकांकडून नरेटिव्ह पसरवलं जाते, त्याला आपण काय आन्सर द्याल?
हे बघा, विरोधक आहेत त्यांचं बोलण्याचं काम आहे, पण मला त्यांना एक आव्हान असेल की दादा तुम्ही टीका करा, पण विकास कामं जी केला ना त्याच्यावर बोला, त्याच्यावर टीका करा. तुम्ही आमच्या वैयक्तिक टीका केला तर आम्ही जेव्हा तुमच्यावर वैयक्तिक टीका करू ते तुम्हाला झेपणार सुद्धा नाही. तुम्हाला आज मी आव्हान करतो.